आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
मुख्यमंत्री सहाय्यता निधीस संदीप आबा गिड्डे पाटील यांच्याकडून पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांची भरीव मदत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम. भाजप किसान मोर्चाचे सरचिटणीस संदीप आबा गिड्डे पाटील यांचा सामाजिक उपक्रम. कवठे महांकाळ तालुक्यातील शालेय विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात वह्यांचे वाटप. Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा वाढदिवस भाजप किसान मोर्चाचे सरचिटणीस संदीप आबा गिड्डे पाटील यांनी समाज उपयोगी व अत्यंत साधेपणाने साजरा केला असून मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या वाढदिवसानिमित्त केल्या जाणाऱ्या इतर खर्चांवर मर्यादा ठेवून लोकांसाठी अत्यंत उपयुक्त असलेल्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीस पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांची भेट मुख्यमंत्र्यांना वाढदिवसानिमित्त पंढरपूर येथील विठ्ठल मंदिर सभागृहात देण्यात आली. पंढरपूर येथील विठ्ठल मंदिराच्या सभागृहात Maharashtra चे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे धनादेश सुपूर्द करण्यात आला. यावेळी कॅबिनेट मंत्री जयकुमार गोरे, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, माजी खासदार रणजित निंबाळकर, भाजपचे नेते मिलिंद बापू कोरे, ॲडव्होकेट विजय शेजाळ, मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर उपस्थित होते. यावेळी संदीप आबा गिड्डे पाटील म्हणाले, मुख्यमंत्री devendrafadnavis हे तिसऱ्यांदा Maharashtra चे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचा पहिला वाढदिवस असल्याने संपूर्ण राज्यात आनंदाचे वातावरण होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या कार्यकर्त्यांना वाढदिवसानिमित्त जाहिरातबाजी यावर खर्च न करता सामाजिक कार्यात सहभागी होऊन त्यासाठी निधी खर्च करावा असे आवाहन करण्यात आले होते. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलेले आवाहन कौतुकास्पद होते. म्हणून भाजप किसान मोर्चाचे सरचिटणीस संदीप आबा गिड्डे पाटील यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीस पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांची भरीव मदत करून योगदान दिलेले आहे. यावेळी कवठे महांकाळ तालुक्यातील अकरा हजार एकशे अकरा गरजू विद्यार्थ्यांना पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न वह्यांचे वाटप असा उपक्रम संदीप आबा गिड्डे पाटील यांच्या नेतृत्वाखाली राबविण्यात आला. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी राबविलेल्या उपक्रमांची माहिती घेऊन संदीप गिड्डे यांचे कौतुक करण्यात आलेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.